भगवती शारदा माता आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजचे व्याख्याते डॉक्टर उदयजी निरगुडकर हे आज इथे उपस्थित झाले आहेत. मी उदयजींना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर आपले स्थान ग्रहण करावे. मी उदयजींना विनंती करतो की मा शारदेच्या मूर्तीला आपण पुष्पहार अर्पण करून आजच्या व्याख्यानाची सुरुवात करावी. श्रोतेहो, सदुसष्ट वर्षांपूर्वी दूरदृष्टी ठेवून प्राचार्य नानासाहेब शेवाळकरांच्या प्रेरणेने आपल्या ज्येष्ठ पिढीने ही व्याख्यानमाला सुरू केली आणि यंदा आपण व्याख्यानमालेच्या अडुसष्टाव्या वर्षात पदार्पण करत आहोत. या व्याख्यानमालेचं स्वरूप आपल्या ज्येष्ठ पिढीने अत्यंत साधं आणि वैशिष्ट्यपूर्ण ठेवलं आणि या व्याख्यानमालेच्या सुरू करण्यामागे त्यांची दूरदृष्टी आपल्याला आजची ही परिस्थिती पाहून लक्षात येते की खरोखरच प्रत्येक वेळी दरवर्षी प्रबोधनाची किती आवश्यकता असते, वेगवेगळ्या समस्या निर्माण होत असतात आणि त्यासाठी स्वरूप पण किती छान ठेवलं. सात दिवसाचे सात व्याख्यानं, त्यात वेगवेगळ्या प्रकारचे विषय, असं अतिशय साधं असं स्वरूप आपल्या ज्येष्ठ पिढीने ठेवलं. आणि खरोखरच आपण आताही बघतो की आम्ही जे काही घडलो त्याला ही व्याख्यानमाला कारणीभूत आहे असं अतिशय अभिमानाने सांगणारी हजारो तरुण आपल्याला नुसत्या भारतात नव्हे तर जगभरात पसरलेले आपल्याला दिसतात. आणि हे ऐकल्यावर हे व्याख्यानमालेचं किती मोठं यश आहे हे पाहून एक कारंजेकर म्हणून आपल्याला आपल्या या परंपरेचा खरोखरच अभिमान वाटतो. Sharad Vyakhyanmalechya अडुसष्टव्या वर्षातील चौथं पुष्प गुंफण्यासाठी आपल्या प्राणांच्याही पलीकडे संस्कार जपणाऱ्या सुसंस्कृत कुटुंबातून अत्यंत उच्च दर्जाची जीवनमूल्ये घेऊन त्याच मूल्यांची पेरणी जगभरात करणारा एक मुलगा पंडित जसराज, पंडित भीमसेन जोशींसारख्या आपल्या दैवतांच्या शास्त्रीय संगीताच्या मैफिली नुसत्या प्रत्यक्ष ऐकूनच नव्हे तर त्यांचा रियाजसुद्धा चार भिंतीत ऐकण्याचं भाग्य ज्याला लाभलं, आणि आपण शास्त्रीय संगीत उत्तम गाणाऱ्याला उत्तम शास्त्रीय संगीत गायक म्हणून पुरस्कार मिळालेला बघितला, पण उत्तम रसिक म्हणून पुरस्कार ज्यांना मिळालाय असा एक उत्तम रसिक, ज्या कवी लेखक साहित्यिकांना आपण दीपस्तंभ मानतो अशा थोर साहित्यिकांचा प्रत्यक्ष सहवास लाभला असा साहित्यप्रेमी. आपल्या जीवनात माध्यमांचा किंवा न्यूज चॅनलचा अतिशय महत्त्वाचा रोल आहे आणि गुड should make noise हा धागा पकडून फक्त उत्तमतेची पेरणी जगभरात करणारा एक उत्तम अँकर, एक उत्तम मुलाखतकार, एक उत्तम पत्रकार, आपल्या गुणवत्तेच्या बळावर असंख्य वेळा जगभर फिरूनही आपले पाय घट्ट मातीशी रोवून उभा असलेला एक देशभक्त अशी ज्यांची ओळख करून देता येईल अशा उत्तम व्याख्यात्याचा परीस स्पर्श आज आम्हा कारंजेकरांना लाभला आहे, हे खरोखरच आपलं भाग्य आहे. व्याख्यानमालेचं चौथं पुष्प गुंफण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉक्टर उदय निरगुडकर, मुंबई, आणि त्यांच्या व्याख्यानाचा विषय आहे विकसित भारत. मी आज आपल्या येथील पत्रकार योगेशजी यादव यांना विनंती करतो की त्यांनी उदयजींचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. आपल्या कारंजातील orthopaedic surgeon doctor Pankaj Katole यांना मी विनंती करतो की आपल्या व्याख्यानमालेचं सन्मान चिन्ह देऊन त्यांनी उदयजींचा गौरव करावा. आज आपल्या श्रोत्यांमध्ये डॉक्टर सौ संगीता खोना पण उपस्थित आहेत. मी चारुशीला परळीकरांना विनंती करतो की त्यांनी मॅडमचं स्वागत करावं व्याख्यानमालेतर्फे. समोर.
आजच्या व्याख्यात्यांचा परिचय करून देण्यासाठी मी डॉक्टर पद्माकर मिसाळ सरांना आमंत्रित करतो.
नमस्कार. Sharad Vyakhyanmalechya सदुसष्टव्या वर्षातील चौथे पुष्प गुंफण्याकरता आलेले डॉक्टर उदयजी निरगुडकर, मुंबई हे देशातील परिचित असलेलं एक महान व्यक्तिमत्व. सरांनी पुणे विद्यापीठातून एम बी ए पूर्ण केलेलं आहे. पुणे विद्यापीठाने मार्केटिंग मॅनेजमेंट या विषयात डॉक्टरेट ही प पदवी सरांना प्रदान केलेली आहे. दोन दशकाहून अधिक काळ I T, printing, शैक्षणिक क्षेत्र, इन्फ्रास्ट्रक्चर पत व पत्रकारिता आणि आर्थिक क्षेत्रात सरांचा दांडगा अनुभव आहे. अग्रगण्य अशा I T कंपनीत आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रमुख पदावर सर कार्यरत आहेत. पन्नासहून अधिक देशात शैक्षणिक क्षेत्र, अर्थव्यवस्था आणि व्यवस्थापन कौशल्य यातील विविध पदांवर सर सरांची व्याख्यानं झालेली आहेत. स्टॅटे statistic use of I T, T Q M, business process reengineering reengineering या विषयावर पुस्तक चार पुस्तकांचं सरांचे संकलन आहे. लोकल ते ग्लोबल, जागतिकीकरण आणि भारताचा बदलता चेहरा आणि all about winning Indian elections या पुस्तकाचे तसेच सी ई ओ या कादंबरीचे सरांनी लेखन केलेले आहे. पत्रकारितेमध्ये सकारात्मक बदल घडवण्याच्या दृष्टीने अनेक नवे उप उपक्रम सरांनी सुरू केले. सामाजिक बांधिलकी जपताना राष्ट्रभक्तीचं राष्ट्रभक्तीचा भाव मनात सर्वोच्च असल्यामुळेच धागा शौर्य का राखी अभिमान की आणि सैनिकांच्या कुटुंबाबरोबर दिवाळी साजरी करत आपला सैनिक आपली दिवाळी हे उपक्रम सुरू केले. अनेकदा सीमेवर जाऊन सैनिकांशी संवाद साधला. पर्यावरण आणि शिक्षण क्षेत्रात अनेक सामाजिक उपक्रम चॅनलवरून लोकप्रिय बनविले. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर स्थापन झालेल्या फोर्स वन या कमांडो you युनिटसाठी सरांनी प्रशिक्षण शिबिरं घेतली आहेत. झी चोवीस तास, न्यूज एटीन लोकमत या वृत्तवाहिन्यांचे व पी एन ए या डी एन ए या दैनिक वृत्तपत्राचे मुख्य संपादन म्हणून सरांची यशस्वी कारकीर्द आहे. शास्त्रीय संगीताचे अनेकविध कार्यक्रम करून कलेची जोपासना केली आणि त्याचप्रमाणे एन सी पी ए आणि संगीत नाटक अकादमीतर्फे पुरस्कार प्रदान करण्यात आला. सध्या देश विदेशातील विद्यापीठ विद्यापीठ संशोधन संस्थेमध्ये सर कार्यरत असून एन एच पी सी या भारत सरकारच्या महत्त्वाकांक्षी नवरत्न प्रकल्पात सर स्वतंत्र संचालक आहेत. सरांचा आजचा विषय आहे विकसित भारत. मी सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या विषयाला सुरुवात करावी. धन्यवाद.